लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातल्या प्रचारसभांचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी पंकजा मुंडेंनी असा डाव टाकला की निवडणुकांच्या काळात जाग्या झालेल्या त्यांच्या विरोधकांना चांगलाच धोबीपछाड बसला. उदयनराजे आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांना एका स्टेजवर आणत आणि उदयनराजेंच्या एका पाठोपाठ एक दोन सभा घेत पंकजा मुंडेंनी निवडणुकांमधला त्यांचा शेवटचा डाव टाकला. उदयनराजेंनी देखील पंकजा मुंडेंसाठी जोरदार बॅटिंग केली, पण उदयनराजेंनी पंकजा मुंडेंसाठी सभा घेणं याचा राजकीय अर्थ काय आणि उदयनराजेंच्या सभेमुळे पंकजा मुंडेंना नेमका काय फायदा होणार आहे, उदयनराजे जे बोलले त्याचा काय अर्थ घ्यायचा, सगळं व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. Beed loksabha मतदारसंघातल्या आष्टी आणि बीड इथं पंकजा मुंडेंच्या दोन प्रचार सभा होत्या. आष्टीतल्या प्रचार सभेला अजित पवार, महादेव जानकर, सुरेश धस आणि उदयनराजे भोसले हे एकाच मंचावर होते. या सगळ्या दिग्गज नेत्यांना एकाच स्टेजवर आणून पंकजा मुंडेंनी त्यांचं सोशल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. बीड लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यापासून मराठा विरुद्ध वंजारी असा जातीय ध्रुवीकरणाचा खेळ हा विरोधकांकडून खेळला जात होता. विरोधकांच्या या खेळीवर पंकजा मुंडेंनी प्रत्येक सभेत कडाडून टीकाही केली. मात्र उदयनराजेंनी सभा घेतल्यामुळे उदयनराजेंना मानणारा जो मराठा मतदार आहे त्या मराठा मतदारांची मतं पंकजा मुंडेंच्या पारड्यात पडतील अशी तजवीज एक प्रकारे उदयनराजे भोसलेंनी केली. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणामुळे मराठा समाजामध्ये एक प्रतिमा जरी उभी केली असली तरी याच मराठा आरक्षणासाठी उदयनराजेंनी देखील दिल्लीमध्ये जोरदार फिल्डिंग लावलेली होती. त्यामुळे उदयनराजेंना मराठा समाजात अत्यंत मानाचं स्थान आहे आणि त्यांचा शब्द हा प्रमाण मानला जातो. बीडमध्ये दोन प्रचार सभा घेताना उदयनराजेंनी हाच शब्द पंकजा मुंडेंसाठी टाकल्याचं पाहायला मिळालं. आता मराठा समाज त्याला मान देतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदयनराजेंनी आणि पंकजा मुंडेंनी प्रचार सभांमध्ये वारंवार गोपीनाथ मुंडे आणि उदयनराजे भोसले यांचे संबंध किती जिव्हाळ्याचे होते त्याच्या आठवणी जागवल्या. महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास थोडा मागे जाऊन बघितला तर एक गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, ती म्हणजे उदयनराजे भोसलेंना अगदी सुरुवातीला भाजपात आणण्याचं श्रेय हे गोपीनाथ मुंडेंना जातं. गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं तेव्हा मुंडे कुटुंबाच्या सांत्वनासाठी उदयनराजे भोसले हे सर्वात पुढे होते, हे देखील पंकजा मुंडेंनी सभेत बोलून दाखवलं. त्यामुळे या प्रचार सभेतनं भोसले आणि मुंडे घराण्याचे संबंध किती जिव्हाळ्याचे आहेत हे दिसलं. आता राजकारणासाठी याचा अर्थ काढायचा तर मराठा आणि वंजारी यांच्यामध्ये जातीय ध्रुवीकरणाचा प्रयत्न कोणी करू नये असा संदेश देण्याचा प्रयत्न यातून केला गेला. Beed loksabha मतदारसंघातलं जर जातीय गणित बघितलं तर मराठा समाजाची जितकी मतं आहेत तितकीच मतं ही वंजारी, धनगर आणि ओबीसी समाजाची आहेत. पंकजा मुंडेंनी वारंवार त्या ओबीसी समाजाच्या नेत्या आहेत हे ठळकपणे अधोरेखित केलेले आहे. त्याचवेळी सभेत बोलताना पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं की मराठा समाजाची मतं जर त्यांना मिळाली नाही तरी देखील त्या निवडून येतील. त्यामुळे मराठा मतं जरी पंकजा मुंडेंना पडली नाही तरी बाकीच्या जातींची मतं आपल्याला पडतील अशी तजवीज पंकजा मुंडेंनी या निवडणुकीत केलेली आहे.
मात्र यावेळेस शरद पवारांनी आणि त्यांच्या राष्ट्रवादीनं पंकजा मुंडेंना मराठा समाजानं मतदान करू नये असं आवाहन केलेलं आहे. पंकजा मुंडेंनी अप्रत्यक्षरित्या आणि नाव न घेता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली. उदयनराजे भोसलेंनी याही पुढे जात जर पंकजा मुंडेंना निवडून नाही दिलं तर साताऱ्याच्या जागेवरनं राजीनामा देऊन त्यांना पुन्हा निवडून आणलं जाईल असा शब्द दिलाय. त्यामुळे उदयनराजेंना दोन सभा घ्यायला लावून पंकजा मुंडेंनी त्यांच्यासाठी यंदाच्या निवडणुकीत मराठा मतांची सोय केल्याचं पाहायला मिळतंय. पण आता मराठा मतं पंकजा मुंडेंच्या पारड्यात पडणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पंकजा मुंडे खासदार म्हणून निवडून येतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.